कडून केलं जाते आणि उत्तम प्रकारचं पंच पॅनल म्हणून कालपासून चांगल्या प्रकारे काम करणारा शुभम सुद्धा तेवढ्याच ताकदीनं खरं म्हटलं तर या ठिकाणी शिवभीम युवा मंचाला आकार देण्याचं काम करतो. या सर्व मुलांच्या एक कर्तृत्ववान कामगिरीवरती आज गेले 2 दिवस आपण पाहतोय एक चांगलं शिस्तबद्ध आणि सुसज्ज नियोजन या ठिकाणी संपन्न होत आहे. सर्वप्रथम आपण पाहतोय या ठिकाणी मानाई देवी तळवडे या संघाकडून सर्वोत्कृष्ट जोडी, सलामीची जोडी पप्प्या कदम आणि आदरणीय मयूर साळवी ही सलामीची जोडी मैदानात दाखल होतीये. धडाकेबाज विस्फोटक फलंदाज दोन्ही आणि यामध्ये आपण पप्प्याची खेळी पाहिलेली आहे ती कबड्डीच्या मैदानावर, पण इथं मात्र बॅटमधून तळपती धुवाधार फलंदाजी करावी लागणार आहे, कारण प्रत्येक चेंडूवरती एक प्रहार करून या चेंडूवरती एक जबरदस्त फटकेबाजी आपल्याला पाहावयास मिळणार ती पप्प्याकडून. दरम्यान पहिलं षटक फेकण्यासाठी फ्रेंड सर्कल सोनारवाडी या संघाकडून सज्ज होणार आस्वाद. आस्वाद गावणगे, सडपातळ बांध्याचा हा आस्वाद कित्येक वेळेला चांगल्या प्रकारचं गोलंदाजी करतो. या वेळेला आपण पाहतोय कमाल आणि खराब क्षेत्ररक्षण, चौकार जातोय. टाळ्यांची बरसात मात्र होते ती खेम्यामध्ये आपण पाहतोय मानाई देवी तळवडे, कारण पप्प्याचा हा झेल मात्र सुटतोय आणि चौकारामध्ये रूपांतर होते. दरम्यान पुन्हा एकदा आस्वादचा पुढील चेंडू फेकण्यासाठी सज्ज होतोय पप्प्या याला. या वेळेला मात्र घोषित क्षेत्राकडे चेंडू वळतोय. एक धाव तर निश्चितच मिळणार आहे. शैलेशकडून पुन्हा एकदा चेंडू जातोय आस्वादकडे पप्प्यासाठी. या वेळेला पप्प्याच्या या जिगरबाज खेळाची निश्चितच नोंदणी करावी लागणार, कारण पप्प्याकडून एक दमदार चौकार वसूल केला जातोय. चांगल्या धावा कुटल्या जात आहेत आणि या चौकारानिशी संघाची धावसंख्या होतीये 9. दमदार सुरुवात करून दिली पप्प्यानं आणि आता मात्र पुन्हा एकदा गोलंदाज अस्वादच्या हातामध्ये हा चेंडू विसवला जातोय. पुन्हा एकदा गोलंदाज आपल्या मार्चवरती निश्चितच गोलंदाजीसाठी आतुर होतोय. एक निर्धाव चेंडू फेकण्यात यश मिळते आस्वाद याला. या मर्यादित षटकांच्या क्रिकेटमध्ये आपण पाहिलं एक एक चेंडूला अनन्यसाधारण महत्व आहे. या वेळेला मात्र पप्प्याचा इरादा स्पष्ट आहे. आलेल्या चेंडूवरती एक चांगला प्रहार केला जातोय आणि रणनीती साफ दिसून येते की या चेंडूवरती निश्चितच चौकार कुटला जातोय. पुन्हा एकदा आस्वाद आपल्या षटकातील पुढील चेंडू, तशा प्रकारचा चेंडू, तडाखेबाज फलंदाजी होती ती पप्प्याकडून. निश्चितच पहिलं षटक महागडं फेकलं जातंय आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर आपण पाहतोय मित्रांनो 17 धावा या ठिकाणी धावफलकावर लावण्यात यश मिळते ते बानाई देवी तळवडे या संघाला.
पुन्हा एकदा बौद्धजन सेवा मंडळातील सर्व पदाधिकाऱ्यांचे या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. अध्यक्ष आदरणीय प्रकाशदादा कदम असतील, आदरणीय मनोहरजी कदम असतील, त्याचबरोबर दिनकरजी कांबळे असतील, अशी ही मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. याचबरोबर आमच्या गावचे निश्चितच एक चांगल्या प्रकारचं षटक आपण पाहतोय. या वेळेला मात्र एक गड्याच्या मोबदल्यामध्ये आपण पाहतोय धावसंख्या ती 17. जागा घेण्यासाठी येतोय तो नवीन फलंदाज, एक शैलीदार फलंदाज ज्याच्या बॅट मधून धावाचा पाऊस पडताना आपण बराच वेळा पाहिलेला आहे, तो ऋषिकेश उर्फ नाना. या वेळेला मात्र स्वतःच्या बॉलमध्ये सफाईपूर्वक चेंडू अडवतोय तो गोसावी आणि पुन्हा एकदा चेंडू फेकण्यासाठी सज्ज होतोय. वाव, जबरदस्त. या ठिकाणी आपण स्ट्रेट ड्राईव्ह पाहतोय नानाचा. अप्रतिम लाजवाब पद्धतीनं अतिशय जबरदस्त हिटिंग करतोय तो नाना आणि चेंडू सीमापार धाडतोय. पुन्हा एकदा नानासाठी. या वेळेला पुन्हा एकदा तशाच प्रकारचा चेंडू, कोणत्याही क्षेत्ररक्षकाला संधी उपलब्ध होत नाहीये. याचा अर्थ पुन्हा एकदा एक सणसणीत खणखणीत आकर्षक चौकार. नाना मात्र सज्ज होतोय, प्रत्येक चेंडूवरती प्रहार करतोय. या वेळेला मात्र चांगलं क्षेत्ररक्षण. आदित्यच्या दिशेनं हा चेंडू जातोय, मात्र चेंडूवरती निश्चितच एक नो चेंडू घोषित केला. एक अवांतर रन मात्र वाढणार आहे, एक धाव वाढणार आहे. धावेनिशी या ठिकाणी पुन्हा एकदा नाना. या वेळेला मात्र एक चांगलं क्षेत्ररक्षण आपण पाहतोय आणि धावसंख्या होते ती 26. दुसरं षटक चालू असताना पुन्हा एकदा या वेळेला मात्र नानाच्या या निश्चितच प्रहारावरती तोड नाहीये. अप्रतिम पद्धतीचा हा चौकार आणि या चौकारानिशी आपण पाहतोय धावसंख्या होतीये ती बराबर अगदी 30. शेवटचा आणि निर्णायक षटक आपण बराच वेळेला पाहिले. आदित्य मुरुडकरच्या हातामध्ये चेंडू विसावला की निश्चितच धावांवर अंकुश मिळवला जातो, पण या वेळेला पप्प्यासाठी हा चेंडू नो चेंडू घोषित होता. निश्चितच 2 धावा मिळणार, एकच धाव मिळणार आहे या ठिकाणी. एका धाव्यानिशी संघाची धावसंख्या होतीये 31. शेवटचं मित्रांनो षटक चालू आहे. अप्रतिम पद्धतीचा सामना. फ्रेंड सर्कलला आदित्यचा हा चेंडू काहीसा समजलेला नाहीये पप्प्याला आणि पप्प्या मात्र या ठिकाणी बाद होतोय. चेंडू बॅटची कड घेतोय आणि या ठिकाणी आपण पाहतोय त्याची जागा घेण्यासाठी येतोय तो शुभम जाडेयाला. शुभम एक चांगला जबरदस्त फलंदाज आहे. निश्चितच ज्याच्या बॅट मधून आकर्षक फटकेबाजी होणं गरजेचं आहे. नाना मात्र एक चोटी धाव पूर्ण करतोय. रनआउटची संधी होती, धावचीत करण्याचा संधी या ठिकाणी चांगला योग जुळून येत होता, मात्र यष्टी रक्षकाला मानलं पाहिजे एक अप्रतिम पद्धतीचं चांगलं क्षेत्ररक्षण. पुन्हा एकदा चेंडू आदित्य मुरुडकर याच्या हातामध्ये स्थिर होतोय. आदित्यला चेंडू या ठिकाणी निश्चितच सापळ्यामध्ये अडकवायचंय ते नानाला, मात्र आदित्य पुन्हा एकदा आपल्या वैयक्तिक कोठ्यामधील पुढील चेंडू नानासाठी.
या वेळेला पुन्हा एकदा एक निर्धाव चेंडू. नाना थोडासा हताश आहे, निराश आहे स्वतःवरती, कारण या दोन फटक्यांचं चौकारामध्ये रूपांतर करू शकला नाही. आणि हे मात्र वाईट चेंडू एक जातोय. स्क्वेअर चेंडू, एक अवांतर धाव मात्र वाढणार आहे. धावसंख्या होणार आहे 33. या वेळेला नानाच्या या जबरदस्त फटक्याला निश्चितच मानलं पाहिजे, कारण ज्या फटक्यावरती आधीच कोरलं होतं की चेंडू सहज सीमापार जाणार, हे मात्र निश्चित या ठिकाणी ठरलं होतं. आणि आता धावसंख्या होणार आहे ती 37. आदित्य थोडस लांबलचक षटक टाकताना पुन्हा एकदा तशाच प्रकारचा चेंडू तडकावलेला जातोय आणि या ठिकाणी निश्चितच पुन्हा एकदा चौकार मिळतो. नानाची बॅट चांगली तळपते. आपण पाहतोय धावांचा चांगल्या प्रकारचा पाऊस. एकच धाव मिळणार आहे या ठिकाणी. एका धावेबरोबर संघाची धावसंख्या मात्र होतीये 38. जिंकण्यासाठी 39 धावांचं उद्दिष्ट ठेवलेले आहे ते या ठिकाणी फ्रेंड्स सर्कल सोनारवाडी या संघासमोर. या ठिकाणी मानाई देवी तळवडे संघाला विनंती असेल, आपण आपलं क्षेत्ररक्षण ताबडतोब लावून घ्यायचंय. या ठिकाणी क्षेत्ररक्षण लावण्यात आलेले मानाई देवी तळवडे या संघाकडून आपण पाहतोय या ठिकाणी सुशांत साळवी, मयूर साळवी यांचं पहिलं षटक. आदित्यसाठी चेंडू तडकवायचा आहे आणि निश्चित चांगल्या प्रकारचं क्षेत्ररक्षण आपण पाहतोय. आवीकडून अप्रतिम पद्धतीचा धावांचा बचाव केला जातोय. आदित्य एक जबरदस्त बॅट्समन आहे. आपण पाहिलेलं आहे ज्याची फलंदाजी एकदा का बहरली की ज्याला जखडून ठेवणं, थांबून ठेवणं खूप कठीण असतं. पण या ठिकाणी मयूर साळवींचा आगामी चेंडू कशा प्रकारे रणनीती आहे, कशा प्रकारे फेकला जातो. या वेळेला मात्र थोडासा स्लोअर असणारा हा चेंडू मात्र याच्यावर भरपूर समाचार घेतला जातोय तो आदित्यकडून. आणि किती धावा पंच? हा मात्र एक चौकार असणार आहे. सणसणीत असा लावलेला चौकार. चौकारानिशी आपल्या संघाचं दमदार खातं या ठिकाणी उघडलं जातंय ते फ्रेंड सर्कल या संघाकडून. धावसंख्या होती ती 4.
पुन्हा एकदा या ठिकाणी उपस्थित क्रिकेट रसिकांचं मनपूर्वक स्वागत केलं जातंय. आजच्या या दुसऱ्या सत्रामध्ये आपण पाहतोय दर्जेदार सामना. पुन्हा एकदा नानाच्या दिशेने लगावलेला हा चेंडू सीमापार जाताना आपण पाहतोय. खरं म्हटलं तर नानानं शेवटपर्यंत एक शर्तीचा प्रयत्न केला होता. हवेत उंच उड्डाण घेऊन हा चेंडू अडवायचा होता, पण नानाच्या हाताला स्पर्श करून हा चेंडू सरळ सीमापार जातोय. पुन्हा एकदा मयूर साळवी यांच्या हातामधून टाकलेला चेंडू या वेळेला मात्र शुभमच्या क्षेत्ररक्षणाला खरंच मानलं पाहिजे. अप्रतिम 4 धावा वाचवलेत. आणि पुन्हा एकदा परिवर्तन काढलेला करून टाकलेला चेंडू मात्र या वेळेला चौकार जाण्यापासून रोखू शकत नाहीये. मानाई देवी तळवडेचा हा पूर्ण खेमा एक चांगलं चौकारबाजी वसूल करतोय आणि या ठिकाणी धावसंख्या पोहोचवतोय ती 12. पहिल्या षटकामध्ये मित्रांनो आपण पाहिलं होतं पप्या आणि त्याच्या जोडीदारानं अर्थात मयूरनं चांगल्या धावांचा पाऊस पडला होता. 17 धावा पहिल्या षटकामध्ये वसूल केल्या होत्या. आता मात्र सुशांत गरज असताना चौकार पुन्हा एकदा जातोय. धावसंख्या होती ती 16. केवळ एक धाव पाठीमागे राहिलेला आहे तो या ठिकाणी फ्रेंड सर्कल सोनारवाडीचा संघ मात्र एक दमदार या ठिकाणी जबरदस्त प्रदर्शन केले ते आदित्य मुरुडकर यांना. आता मात्र ऋषिकेश उर्फ नाना या ठिकाणी असणार आहे तो गोलंदाजीसाठी. या ठिकाणी अप्रतिम पद्धतीची गोलंदाजी, चेंडू अडवण्यात यश मिळतंय आणि नाना पण खुश असणार आहे, कारण या ठिकाणी जर या 4 धावा गेल्या असतात शुभम मात्र चपळ वाटतोय. निश्चितच आपण मित्रांनो पाहतोय या मर्यादित षटकांच्या क्रिकेटमध्ये चेंडू आणि क्षेत्ररक्षण खूप जबरदस्त होणं गरजेचं असतं. एक एक चेंडू दर्जेदार फेकणं गरजेचं असतं आणि तीच किमया नानाकडून होताना दिसतेय.
पब्लिककडे दाखव, पब्लिककडे, पब्लिककडे दाखव.
हो, यावेळेला मात्र नो चेंडू घोषित केलाय.
आदू दादू पब्लिक माझ्याकडे, माझ्याकडे.
धावसंख्या होतीये ती 18.
लाईव्ह येतोस काय करतो?
बिनबाद 18. आदित्यनं लगावलेला पुन्हा एकदा चौकार आहे. आदित्यची बॅट एकदा तळपली तर निश्चितच फ्रेंड सर्कल सोनारवाडी या संघासमोर हे आव्हान सोपं होऊ शकतं. मात्र कोणता असा गोलंदाज जो टिचून गोलंदाजी करू शकतो, एक चांगल्या प्रकारचा तिखट मारा करू शकतो आणि तो मात्र नानाकडून या ठिकाणी उर्वरित चेंडूकडून दिसून येतो का आपण पाहायचंय. दरम्यान पुन्हा एकदा नाना या वेळेला परिवर्तन करून टाकलेला चेंडू, चेंडू वाईट जातोय. पुन्हा एकदा नव्यानं एक चेंडू टाकावा लागणार, लांब लचक षटक फेकावं लागणार. या ठिकाणी आपण पाहतोय आदित्यची पुन्हा एकदा बॅट तळपतीये. प्रत्येक चेंडूवरती प्रहार केला जातोय. थोडासा नाखुश दिसतोय तो पप्या, कारण थोडीशी लाईन कशा प्रकारे टाकली पाहिजे तर थोडस निश्चितच गमक सांगतोय, मार्गदर्शन करतोय. या वेळेला पुन्हा एकदा नोच इशारा येतोय, अपील केलं जातंय.
निश्चितच आपण पाहतोय गडी मात्र बाद होतोय तो आदित्यच्या रूपाने एक मोठा धक्का बसतोय. नानाची आपण चालाकी पाहिली, चपळता पाहिली, कारण एक धाव या ठिकाणी पूर्ण करत असताना आदित्य सारखा एक अव्वल दर्जाचा मोहरा मात्र मैदानाच्या बाहेर जातोय. आपण पाहतोय मित्रांनो, त्याची जागा घेण्यासाठी येतोय तो शैलेश. एक गड्याच्या मोबदल्यामध्ये धावसंख्या होतीये 28. दुसरं षटक चालू असताना 39 धावांचा 38 धावांचा पाठलाग करताना जिंकण्यासाठी जबरदस्त फटका या ठिकाणी आपण पाहिलेले फ्रेंड सर्कल सोनारवाडी या संघाकडून. आपण पाहतोय मित्रांनो, पुन्हा एकदा चौकारांची आतषबाजी केली जाते नाना याच्याकडून. पुढील चेंडू, आता मात्र चेंडू काहीसा समजला नव्हता, पण पप्प्याला सुद्धा नीटसा चेंडू कलेक्ट करता आलेला नाहीये. आणि या ठिकाणी मात्र आपण पाहतोय दुसरं षटक समाप्त होते. दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे ती 32. 39 जिंकण्यासाठी गरज असताना जिंकण्यासाठी 6 चेंडू 7 किती? हो, सुंदर असा शैलेश मात्र या ठिकाणी बाद होतोय. गरज असताना पप्प्या मात्र आपली उत्तम प्रकारची या ठिकाणी गोलंदाजी करतोय आणि आता मात्र स्वतः एसटी रक्षकाची जबाबदारी स्वीकारलेला फलंदाजासाठी निश्चितच उत्तम प्रकारची कामगिरी, पण पप्प्या मात्र निर्णायक असं षटक फेकतोय. पुन्हा एकदा पप्प्या. आपल्या षटकातील पुढील चेंडू फेकण्यासाठी सज्ज होणार आहे. आपण पाहतोय पप्प्याचा हा चेंडू, या वेळेला मात्र उत्तम प्रकारचा प्रहार करायचा आहे. बंटी कडून थोडस चांगलं क्षेत्ररक्षण झालं होतं, मात्र हा थ्रो करायला नाही पाहिजे होता. आणि पुन्हा एकदा पप्प्यानं या सामन्यामध्ये खऱ्या अर्थानं एक वेगळं कल्पेश कडून अपेक्षा असणार आहे. एक धाव घ्यायचे, एक धाव घ्यायचे. चेंडू यष्टीरक्षक मयूर साळवी याच्या हातामध्ये विसावतोय आणि आपण पाहतोय पुन्हा एकदा या वेळेला मात्र थोडस अडचण निर्माण होते. हा कल्पेश कडून शुभमकडे जाणारा चेंडू आपण पाहतोय. एक चेंडू आणि 2 धावांची गरज. अटीतटीची लढत, अतिशय रोमहर्षक लढत.
या ठिकाणी मी पुन्हा एकदा सांगू इच्छितो, या धावांचा पाठलाग करणं, चेस करणं कंपल्सरी आहे. आपणाला आधीच सूचना असणारे संघांना एक चेंडू आणि दोन धावांची गरज. जरा टाळ्या होऊ द्या मित्रांनो दोन्ही संघासाठी, एकदा पप्प्यासाठी, दुसऱ्या कल्पेशसाठी. हो, या वेळेला एक धाव तर कल्पेश घेतोय आणि या वेळेला निश्चितच एका धावेवर समाधान. किती चतुरपूर्ण ही धाव पूर्ण करणार होता, पण नानाच्या डोक्यामध्ये एक वेगळा विचार थैमान झालं आणि नानानं मात्र अतिशय सुडोक्यानं, चांगल्या डोक्यानं विचारपूर्वक करून या ठिकाणी रनआउटचा हा मौका मात्र म्हणजे घालवलेला नाहीये. आणि ज्याच्या बदल्यामध्ये आपण पाहतोय फ्रेंड सर्कल या संघाचा जवळजवळ विजय साजरा होणार होता. कल्पेश मात्र डोक्याला थोडासा हात लावताना आपण पाहतोय, कारण कल्पेशकडून याआधी एक चौकार लगावल्यानंतर थोडेसे आशा पल्लवित झाले होते. पण असू द्या मित्रांनो, असं होतं, कारण मोठ्या सामन्यामध्ये अशा प्रकारची खेळी कधीतरी होते. दोन्ही संघांचं या ठिकाणी अभिनंदन केलं जात आहे. बौद्ध जनसेवा मंडळाच्या वतीने मनपूर्वक स्वागत केलं जात आहे. दुसरा कोणता संघ आपण या क्रीडा नगरीवर दाखल असेल तर त्यांना विनंती असेल, आपण या ठिकाणी उपस्थित असल्याची नोंदणी करून घ्या.
राग्याला बदल.
हॅलो, पहिल्या सामन्यामध्ये विजयश्री खेचणारा मानाई देवी तळवडेचा खेमा या ठिकाणी खुश होतोय, कारण पहिला सामना मनापासून या ठिकाणी अटीतटीची लढत आपण पाहिली आणि या लढतीनंतर अखेरकार चमत्कारिक खेळामध्ये मानाई देवी तळवडे या संघानं आपलं वर्चस्व राखलं. पण खऱ्या अर्थानं ज्यांनी आपल्या आशा जिवंत ठेवल्या होत्या, आशा पल्लवित झाल्या होत्या, पण निश्चितच शेवटच्या चेंडूवरती निराशा पदरी आली. पण कल्पेश आणि त्याच्या साथीदाराची खेळी मात्र अतिशय अप्रतिम.